नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज
पाटलोबा पाटील बांबू रिसर्च फाउंडेशनच्या वतीने टुलडा बांबूवर अभ्यास करण्याचे जे काम सुरू आहे, याच एका प्रसंगानुसार चंदगडमध्ये आम्ही या टुलडा बांबू शेतीला भेट दिलेली आहे.
नमस्कार, मी सतीश कुबल. मी गुडवळे, तालुका चंदगड गावचा रहिवासी आहे आणि इथं आम्ही टुलडा बांबू केलेला आहे.
कुठली कुठली शेती काय काय?
हां, हे आता आम्ही इथे टुलडा जातीचे बांबू लावलेले आहेत आणि ही सलग प्लॉट नसून हे बांधावर केलेलं आहे, कारण आमच्याकडे जागेची थोडीशी कमी असल्यामुळे आम्ही हे बांधावर केले. आणि विशेष म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारचं खत आपण दिलेलं नाही आहे आणि पाणीसुद्धा उन्हाळ्यात दिलेलं नाही आहे.
नाही?
नाही. पूर्णपणे हे नैसर्गिकरित्या तयार झालेलं आहे. जे काय आपल्या जमिनीतलं जे खत आहे तेच त्याला स्पेशली त्याने घेतलेलं आहे. आम्ही वरून कुठलंही खत दिलेलं नाही आहे, अगर पाणीसुद्धा त्याला दिलेलं नाही आहे. आणि ही पूर्णपणे आपली बांधावर तयार केलेलं आहे. आणि हे
किती बेट आहेत सर?
ही आम्ही 600 बेटं लावली होती लावताना, पण आता थोडीशी काही कमी झाले त्याच्यातले, पण बऱ्यापैकी आहेत. एक साधारण 400च्या दरम्यान बेटा ही आता.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टुलडा या प्रजातीची लागवड साधारणपणे 66 ते 70 एकरवर नव्याने झालेली आहे, जी 3 वर्षापेक्षा अधिक वर्षे झालेली आहे. तर या परिपक्व झालेल्या बांबूचा उपयोग कशासाठी करता येईल, विशेषतः हस्तकलेसाठी, या संदर्भात पाटलो पाटील बांबू रिसर्च फाउंडेशन कार्य करीत आहे. तर या कार्याच्या अनुषंगानेच ही जी शेती आहे सतीश कुबल यांची, या शेतीला आम्ही भेट दिलेली आहे. ही चंदगडमधील खामदळेजवळ असलेली शेती आहे. अत्यंत नैसर्गिकरित्या तयार झालेल्या या टुलडा प्रजातीचा हस्तकलेसाठी कसा उपयोग करता येईल या संदर्भात आम्ही अभ्यास करीत आहोत.